काय
सभापती महोदय, धन्यवाद. एका महत्त्वाच्या विषयाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. एक मागच्या आठवड्यामध्ये ठाण्यामध्ये
चार्जर क्रमांक 97 नाही म्हणत आहे मी, सोलारमधल्या एक्सप्लोजिव्हच्या बद्दलची बोलते ते म्हणते.
एक घटना घडलेली
फक्त नोट्स कोण घेणार आहे वरच्या
आणि या घटनेचा FIR माझ्याकडे आहे. एक तरुणी होती,
नाव घेऊ नका प्लीज.
नाही घेत मी तरुण, एक तरुणी होती आणि या तरुणीला काही युवकांनी, त्यांचं नाव तर घ्यावं लागेल सभापती महोदय, मी मुलींचं नाही घेणार, परंतु जे आरोपी होते त्याचं नाव आहे अश्वजित अनिल कुमार गायकवाड, रोमिल भालचंद्र पाटील, सागर विजय शेडगे.
आरोपीचं घेऊ शकता, आरोपीचं घेऊ शकता ना.
या सगळ्यांनी मिळून या मुलीला त्या रात्री ज्या पद्धतीनं गंभीर जखमी केलं सभापती महोदय, भले सरकारने SIT लावली असेल, परंतु हा महाराष्ट्र स्त्रियांचा सन्मान करणार आहे. आपण या संदर्भात सरकार सुद्धा स्त्रियांच्या रक्षणासाठी वेगळ्या भूमिका, वेगळ्या घोषणा करत असता आणि आपण सुद्धा या चळवळीत सातत्यानं मोठ्या प्रमाणावर काम करत असता, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मार्गदर्शन सुद्धा करत असता सभापती महोदय. असं असताना पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले 279 भारतीय दंडविधान कलम 338, 323, 504 आणि 34. सभापती महोदय, मी या युवतीला जाऊन प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलो, तिच्या नातेवाईकांना मी भेटलेलो ठाण्यामध्ये जाऊन.
101 वाचले का? 101 वाचले?
असं असताना खरं तर मोठ्या मुश्किलीनं तिनं तक्रार दिली आणि नंतर तक्रार दिल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनीच हे कशाला करते, हे लोक मोठे आहेत, यांच्या कुठं नादी लागते, हे तुला वापस घ्यायला लावतील तक्रार, अशा प्रकारे त्या मुलीवर आणि विशेष म्हणजे एका महिला अधिकाऱ्याने अशा पद्धतीनं वक्तव्य या मुलीचा तपास करण्यासाठी ज्या स्टेटमेंट घ्यायला गेली त्यावेळेस केलेलं आहे. निश्चित घाबरलेल्या अवस्थेत हिचं पहिलं स्टेटमेंट काय आलं असेल, भीतीच्या दबावाच्या खाली आलं असेल, परंतु माझा मुद्दा याच्यामध्ये असा होता की या विषयाची MLC झाली, डॉक्टरांना रीतसर सर्व गोष्टी कळवलेल्या, त्याचा रिपोर्ट आलेला. त्या मुलीला ज्या पद्धतीनं गाडीनं बेदरकारपणे उडवल्याचा गुन्हा दाखल केलाय सभापती महोदय. माझं म्हणणं की एखाद्या स्त्रीच्या जीवावर उठणं आणि बेदरकारपणे गाडी चालवणं याच्यात फरक आहे. पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला बेदरकारपणे गाडी चालवण्याचा, गाडी निश्चित चालवली, परंतु त्या मुलीला त्या मुलीच्या अंगावर गाडी घातली गेली, पुन्हा पुढे गाडी घेऊन पुन्हा मागे रिव्हर्समध्ये गाडी घेतली गेली, तिच्या पायावरून ती गाडी नेली, तिचं फ्रॅक्चर झालेलं आहे. असं असताना यामध्ये जर एखाद्या काठीनं जरी एखादा माणूस जखमी झाला तर पोलीस मोठ्या तातडीनं 307 कलम दाखल करत असतात.
सभापती महोदय, या अश्वजित गायकवाडने गाडी पुढे नेऊन मागे आणली या 4 जणांनी मिळून, तरी या प्रकरणामध्ये 307चा गुन्हा दाखल झालेला नाही. 307 व्हायला पाहिजे होता, कारण हा जीव एकदम इंटेन्शनली हा सगळा प्रकार केलेला आहे.
लक्षवेधीत कोण उपस्थित नाही आहेत ती लिस्ट करून ठेवा, रेडी ठेवा, दुपारी केली तरी चालेल.
इंटेन्शनली असा प्रकार करत असताना तिथली स्थानिक पोलीस, मी पोलीस आयुक्तांशी दोनदा बोललो, तिथल्या डीसीपींशी बोललो, सिनियर पीआयशी बोललो, आयओशी बोललो, परंतु ज्यावेळेस यांच्याशी बोललो तेव्हा स्पष्टपणे जाणवत होतं की सगळे अधिकारी कोणाच्या तरी दबावाखाली आहेत.
ज्या सदस्यांची पत्र आली आहेत, ती आधी बाजूला काय
आणि ज्यावेळेस मी काय याचा चौकशी केली तर अश्वजित गायकवाड यांचे वडील अनिल कुमार गायकवाड MSRDC मध्ये मोठे अधिकारी सभापतीमध्ये व्यवस्थापकीय संचालक MSRDCचे, आणि जर मोठ्या अधिकाऱ्याचा मुलगा आहे म्हणून याच्यावर गुन्हे दाखल करायचा नाही आणि एखादा सामान्य माणूस असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करायचं, मात्र हा अतिशय मोठा या महाराष्ट्राला लांछनास्पद प्रकार आहे सभापती म्हणून.
मुंडे आले की जातो, धनंजय मुंडे आले की मग त्यांना सांगावं. धनंजय मुंडे साहेब आले की मग जाऊ.
हे सगळं करत असताना जीवे मारण्याचा प्रयत्न तर करायचा, परंतु या स्त्रीवर या मुलीचं चारित्र्य हनन सुद्धा करण्याचा प्रयत्न सभापती महोदय या सगळ्या प्रकारात केला जातोय.
थांबा. काय
आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या गावात ही घटना होतीये, मुख्यमंत्र्यांच्या घरापासून फार लांब अंतरावर ही घटना नाही. असं होत असताना आपण महाराष्ट्राला कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी शिकवणार, महिलाच्या संरक्षणाच्या गोष्टी शिकवणार, महिलांना न्याय देण्याच्या गोष्टी करणार, आणि असं असताना या मुलीला अशा पद्धतीने अत्याचार करणं, खरं तर 376 कलम सुद्धा याच्यामध्ये दाखल व्हायला पाहिजे होतं, 307 सुद्धा दाखल व्हायला पाहिजे होतं, परंतु पोलिसांनी जाणीवपूर्वक या लोकांना जामीन व्हावे असे कलम लावले आणि काल जामीन सुद्धा झाला.
नाही नाही, यांचं उत्तर आहे अवकाळी पावसावरती, आपण घेऊ नंतर.
सभापती महोदय, जामीन सुद्धा झाला. मी 291 याच्यासाठी मांडला की हा महाराष्ट्र आहे, हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र असताना अशा महाराष्ट्रात एखाद्या स्त्रीवर अन्याय होतो आणि सरकार अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालतं, आणि म्हणून अशा पद्धतीने सरकार जर अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालत असेल तर या विषयावर सभागृहात चर्चा होण्याची आवश्यकता आहे. एकटी ही मुलगी, एकटी ही तरुणी हा विषय नाही, तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील स्त्रियांवर होणारा एक संरक्षणाचा हा प्रश्न महत्वाचा आहे.
त्यांना आणि राईट टू रिप्लाय नाही ना, राईट टू रिप्लाय नाही ना याच्यात 260 नाही 97 ते सायटेशन आहे.
मोठे अधिकारी अन्याय करणार, मोठ्या अधिकाऱ्यांचे मुलं अन्याय करणार, स्वतःच्या गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन या मुलीच्या अंगावर घालणार आणि पोलीस कोणतीच कारवाई करणार नाही.
नाही नाही, काय तुम्ही भेटून आला का तिला?
मी आपल्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो की खरं तर 289 व्हायला पाहिजे होती चर्चा, खरा महिलांचा अन्याय या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे होती, परंतु आपल्या माध्यमातून मी सरकारला आवाहन करेल, या मुलीला सरकार न्याय देणार आहे का नाही? या मुलीला सरकार, ही मुलगी न्याय मागते, परंतु या मुलीवर प्रेशर पोलीस टाकतायत, काही मोठे मोठे बिल्डर टाकतात, काही मोठे मोठे अधिकारी टाकतात, आणि आपण सुद्धा या बाबतीत अतिशय संवेदनशील आहात सभापती महोदय. महिलांवर होणारा अत्याचार कोण करतं, काय करतं, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हा विषय महत्वाचा नाही. तो किती मोठा आहे, किती लहान हा महत्वाचा नाही.
एका स्त्रीवर, एका भगिनीवर जर असा अत्याचार होणार असेल तर हे सरकार मूग घेऊन गप्प बसणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि मग मुग्ग घेऊन गपणार असाल तर मला वाटतं मोठ्या गोष्टी सुद्धा विचाराच्या करू नये आणि म्हणून या विषयावर चर्चा होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. सरकारने याची चर्चा करावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो.
अत्यंत.